राजा कोकणच्या बाजारपेठेत आला. रत्नागिरी hapus आता बाजारपेठेत दाखल झालेला आहे आणि हे पहिले आंबे आहेत जे रत्नागिरीच्या बाजारपेठेत दाखल झालेले आहेत. आणि या सीझनला म्हणजे आता मार्च महिना सुरू होतोय त्याचवेळी हे hapus रत्नागिरीच्या बाजारपेठेत दाखल झालेले आहेत. रत्नागिरी हापूसचा सुरुवातीचा दर काय आहे ते आपण इथे या विक्रेत्यांना विचारणार आहोत. दरवर्षी तुमच्याकडे पहिल्यांदा amba येतो या रत्नागिरीच्या बाजारपेठेत. हा जो amba दिसतोय आता, दोन प्रकारचे आंबे आहेत, दोन, एक छोटा मोठा आहे, त्याचा दर काय आहे?
हा छोट्याचा दर आहे सातशे ते आठशे, मोठ्याचा दर आहे हजार आठशे नऊशे असा आहे.
आठशे नऊशे. किती amba आहे आता मार्केटमध्ये सध्या?
मार्केटमध्ये सध्या एकदम कमी प्रमाणात आहे.
कमी प्रमाणात आहे.
हां हां.
पण आत्ताचा हा amba म्हणजे हे जे आता फळ आहे, हे फळ आहे सातशे रुपये डझन, म्हणजे जवळपास तुम्हाला एवढ्या आंब्याला साठ रुपये मोजावे लागतील एकाला. आणि इथे जे आहे म्हणजे हा amba आहे तो एक हजार रुपये डझन आहे, म्हणजे जवळपास पंच्याऐंशी रुपयाला एक amba मिळेल तुम्हाला. amba तर खावासा वाटतोच आहे, पण तुम्हाला हा जर amba खायचा असेल आता तर त्याला एका आंब्याला पंच्याऐंशी रुपये मोजावे लागतील. आणि त्यामुळे सुरुवातीला या आंब्याला जरी स्थानिक बाजारपेठेत आला दाखल, ज्यांच्याकडे आता खावासा वाटेल पण हौशेला मोल नसतं, त्यामुळे काही लोक जरूर यातले दोन तीन आंबे नमुन्यासाठी टेस्टसाठी घेऊन जाणार आहेत. पण यानंतर सुद्धा सगळ्यात या आंब्याला म्हणजे ज्यावेळी आंब्या मार्केटमध्ये दाखल होईल त्यावेळेला खरं भरपूर प्रमाणात दाखल झाल्यानंतर या आंब्याला, कोकणच्या आंब्याला सगळ्यात मोठं यावर्षी आव्हान असणार आहे ते परप्रांतीय हापूसचं. कारण परप्रांतीय hapus गेल्या वेळी भरपूर दाखल झालेला होता आणि तो रत्नागिरी हापूसच्या नावावर विकला जात होता. पण हा आता अस्सल hapus सध्या तरी एक हजार रुपये आणि सातशे रुपये डझनप्रमाणे रत्नागिरीच्या बाजारपेठेत आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, ibnlokmat, Ratnagiri.